नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S S C M T S भरती दोन हजार चोवीस मे मध्ये जाहिरात येणार आहे. बरेचसे विद्यार्थी तयारीला लागले. दहावीच्या बेसवरती खूप चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. सो जेही विद्यार्थी माझे दहावी नंतर स्पर्धा परीक्षेमार्फत एक सरकारी नोकरीची तयारी जर करत असाल, ही चांगली संधी तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकारमध्ये तुम्हाला ही संधी मिळणार आहे. पेमेंटचा विचार करता पाठीमागची व्हिडिओ बघून घ्या, त्या डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तीन महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं म्हणजे ही एक्झाम जरी केंद्र सरकारची आहे, पूर्ण भारतातील राज्यातून मुलं देणार आहेत, महाराष्ट्रासाठी पण व्हॅकन्सी असतात, मग ही एक्झाम मराठीत देता येईल का, हा पहिला प्रश्न. दुसरा, याचा परीक्षेचा पॅटर्न कसा आहे आणि अभ्यासक्रम काय असणार आहे. थोडक्यात हे सगळं जर जाणून घेतलं तर कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल की हा अभ्यास तुमचा ऑलरेडी काही अंशी या रिसेंटली एक्झाम मध्ये झालेला आहे. फक्त आता तुम्हाला एमटीएस च्या माध्यमातून थोडंसं त्याला एमटीएस चे प्रश्न कसे असतात, प्रश्नांची पातळी कशी, हे बघून तुम्हाला ठरवायचं. सो आजच्या व्हिडिओ ह्या तीन गोष्टी जाणून घ्या आणि लगेच पुढच्या सिरीजला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण माहिती पीवाय क्यू एमसीक्यू पूर्ण तयारी आम्ही तुम्हाला युट्यूब वरती करून घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. यात आपण परीक्षा माध्यम, परीक्षा पॅटर्न आणि अभ्यासक्रम बद्दल माहिती घेऊया. इकडे जाण्याच्या पूर्वी सांगायचं म्हटलं, एक नोटीस आली बघा. ही नोटीस आली आहे एकोणावीस तीन दोन हजार चोवीस ची. सात मे ला ही जाहिरात येणार आहे. सात मे म्हणजे अजून जर विचार केला एक महिना तुमच्या हातात आहे. जाहिरात आल्यानंतर साधारणतः एक ते दीड महिन्यामध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो अभ्यासाला आत्तापासून तयारी करणं गरजेचं आहे. एक्झाम जर झाली लवकर तर आत्तापासून तयारी केली त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, इग्नाइट अकॅडमीची ही बॅच तुमच्यासाठी आपण अनाऊन्स केलेली आहे. यामध्ये ही टीम पूर्ण तुम्हाला पूर्ण विषय प्रॉपर पद्धतीने वेगवेगळे शिकवणार आहे, मेंटॉरिंग भेटणार आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी ची बॅचची फी आहे. फार कमी म्हणजे जवळपास हजार दीड हजारापर्यंत फी, हजार ते एक हजार पन्नास रुपयापर्यंत फी तुम्हाला इथे पे करायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट उपलब्ध, पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहे, रेकॉर्डेड लेक्चर आणि अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस लेक्चर रिपीटेड तुम्ही बघू शकता, परत परत बघू शकता. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरवरती कॉल करा किंवा खाली लिंकमध्ये नंबर आहे, स्क्रोलमध्ये नंबर आहे, त्यांनाही कॉल करा. आता बघा, परीक्षा मराठीमधून देता येते का या संदर्भात त्यांनी स्कीम ऑफ एक्झाम मध्ये आपण जर गेलं तर त्यांनी सांगितलंय ही एक्झाम कम्प्युटर बेस आहे. कम्प्युटर बेस असून ही तेरा रिजनल लँग्वेज मध्ये देता येते, त्यामध्ये मराठी सुद्धा आहे. बघा या ठिकाणी मराठी आहे आठ नंबरला, किंवा त्यांनी अनेक्शर फिफ्टीन दिले तुम्हाला, त्यामध्ये पण मराठी टाकलेला आहे. मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला ही एक्झाम देता येते. चौदा नंबरचा कोड आहे. टोटल ह्या पंधरा लँग्वेज मध्ये एक्झाम देता येते. सो don't वरी, काळजी करू नका.
तुमचा आतापर्यंतचा अभ्यास ज्या मीडियम मधून झालाय त्या मीडियम मधून एक्झाम देण्याला तुम्हाला संधी असणार आहे. आता बघूया मग एक्झामचा पॅटर्न कसा आहे. पॅटर्न जर बघितला तर दोन पेपर असतात, दोन्ही पेपर ऍट ए टाइम होणार आहे. कम्प्युटर बेस आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, paper one paper two at a time होणार आहे. म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे असे दोन पेपर तुम्हाला असणार आहे. जे दिव्यांग असतील त्यांना फक्त पंधरा मिनिटं एक्स्ट्रा, म्हणजे साठ साठ मिनिटं आहे. पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटामध्ये बघा, पहिल्या सेशन मध्ये दोन सब्जेक्ट तुम्हाला अभ्यास आहे. सेशन वन त्यामध्ये न्यूमरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी, म्हणजे तुम्हाला तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मॅथ आणि दुसरा रिझनिंगचा पार्ट आहे. असे दोन सब्जेक्ट मॅथ रिझनिंग दोन्ही सब्जेक्टला तुम्हाला वीस वीस प्रश्न साठ साठ मार्क, म्हणजे एकूण चाळीस प्रश्न, तीन तीन मार्क प्रत्येक एकशे वीस मार्कांचा, पंचेचाळीस मिनिटाचा चाळीस प्रश्न पंचेचाळीस मिनिटात सोडवायचे एकशे वीस मार्कांसाठी. हा झाला पहिला पेपर. हा संपला की लगेच दुसरा चालू होतो ऑनलाईन मध्ये. दुसरा जो पेपर आहे त्यामध्ये जनरल अवेअरनेस म्हणजे चालू घडामोडी आणि दुसरा इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रेन्शन वरती प्रश्न आहे. इथे प्रत्येकी पंचवीस पंचवीस प्रश्न आणि पंच्याहत्तर मार्काला, म्हणजे एकूण पन्नास प्रश्न, प्रत्येकी तीन तीन मार्काला दीडशे मार्कांचा हा पेपर आहे. पेपर टू असे पंचेचाळीस पंचवीस म्हणजे दोन पेपर म्हणजे दीड तासामध्ये तुम्हाला पूर्ण हा कव्हर करायचा पेपर. हा जरा पॅटर्न. आता यामध्ये जर आपण बघितलं सिलेक्शन प्रोसेस कशी किंवा निगेटिव्ह मार्किंग कसं असतं, तर हा जो बघा पहिला पेपर संपला, सेशन वन संपला की लगेच तुम्हाला ऑटोमॅटिकली क्लोज होतो पंचेचाळीस मिनिटानंतर, लगेच सेकंड सेशन तुमचं चालू होतं, बरोबर, ऍक्च्युली लगेच चालू होणार आहे. त्यानंतर दुसरं जर म्हणजे दोन्ही पेपर तुम्हाला देत असताना पहिल्यांदा पहिला पेपर द्यायचा आहे, तो पंचेचाळीस मिनिट झाले की ऑफ बरोबर एंड होऊन जाईल, लगेच दुसरा पेपर चालू होऊन जाईल. याला निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर हे क्वेश्चन पेपर ज्यांची मल्टिपल चॉईस म्हणजे एमसीक्यू टाईपचे क्वेश्चन्स आहे. दुसरं पेपर सेशन वन जो आहे ना मॅथ आणि रिझनिंगचा, याला निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते नाहीये. आणि सेशन टू जे आहे ना त्याला आपण जनरल अवेअरनेस आणि दुसरा इंग्लिशचा पेपर आहे, याला मात्र निगेटिव्ह मार्किंग आहे. कसं निगेटिव्ह मार्किंग आहे? One mark for each wrong answer, म्हणजे एक जर एक मार्क तुमचा जाणार आहे, एक प्रश्न जर चुकला तर एकाच एक एक प्रश्न चुकला तर एक मार्क तुमचा वजा होणार आहे. अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग फक्त पेपर टू ला, पेपर वन ला मात्र निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आता हे झालं दोन्ही पेपर. मात्र आता यामध्ये सिलेक्शन प्रोसेस जर आपण बघितली तर सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, सिलेक्शन प्रोसेस मध्ये लक्षात घ्या, तुम्हाला दोन्ही पेपरला दोन्ही पेपरला तुम्हाला कमीत कमी मार्क पडले पाहिजे. म्हणजे आपण क्वालिफाईंग पेपर आहे. बघा नीट लक्षात, इथे मी तुम्हाला काय सांगतोय, दोन्ही पेपर क्वालिफाईंग आहे. बघा दोन्ही पेपरला तुम्हाला कमीत कमी ओपन जर तुम्ही असाल ओपन कॅटेगरीची तर तुम्हाला तीस टक्के मार्क पाहिजे. तुम्ही ओबीसी ईडब्ल्यूएस असाल तर पंचवीस टक्के कमीत कमी मार्क पडले पाहिजे. आणि S C S T S C आणि एस टी चे कॅन्डिडेट असाल तर कमीत कमी वीस टक्के मार्क पडले पाहिजे. आता मला सांगा, पेपर वन जर आपण लक्षात घेतला, पेपर वन जर लक्षात घेतला तर पेपर वन ला टोटली बघा एकशे वीस मार्कांचा आहे, चाळीस प्रश्न एकशे वीस मार्कांचा आहे, एकशे वीस मार्कांचा. तर एकशे वीस पैकी किती थर्टी पर्सेंट, एकशे वीस पैकी थर्टी पर्सेंट म्हणजे छत्तीस मार्क तुम्हाला पेपर वन ला मिळाले पाहिजे ओपनच्या कॅन्डिडेटला. त्यानंतर जर तुम्ही ओबीसी ईडब्ल्यूएस असाल तर तुम्हाला तीस मार्क पडले पाहिजे, एस सी एस टी असलं चोवीस मार्क. आता हे मार्क पेपर वन ला जर पडले तर आणि तरच तुमचं पेपर टू हा चेक केला जातो. मी काय म्हणतो लक्षात घ्या, चेक केला जातो, अन्यथा चेक केला जात नाही. जर पेपर वनलाच तुम्हाला हे क्वालिफाईंग मार्क नाही पडले तर पेपर चेक होणार नाही. आता पेपर टू कडे जर तुम्ही आला, पेपर टू मध्ये जनरल अवेअरनेस आणि इंग्लिशचा पेपर आहे. प्रत्येकी पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास प्रश्न, प्रत्येकी तीन मार्क, एकशे पंचवीस तरी पन्नास तरी दीडशे, दीडशे मार्कांचा हा पेपर. किती मार्कांचा आहे? दीडशे मार्कांचा आहे. इथे सुद्धा सेम तुम्हाला कमीत कमी एवढे मार्क पडलेच पाहिजे तर तुमचा विचार मेरिट साठी केला जाईल. लक्षात घ्या, हे फक्त क्वालिफाईंग आहे, याचे मार्क फायनल मध्ये पकडत नाही. सेशन वन चे मार्क फायनल मध्ये पकडत नाही, म्हणजे मॅथ रिझनिंगचे मार्क फायनल मध्ये पकडत नाही. पेपर टू मात्र जो आहे याचे मार्क फायनलला सिलेक्शन करायला हाच पेपर महत्वाचा आहे, ज्यामध्ये दीडशे मार्क आहे. मग यापैकी तुम्हाला कमीत कमी थर्टी पर्सेंट ओपनला पडले पाहिजे, म्हणून पंधरा त्रिक पंचेचाळीस मार्क ओपनला पडलेच पाहिजे, तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. त्यानंतर दुसरा आहे पंचवीस टक्के, पंचवीस आणि पंधरा जर विचार केला तर पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर, म्हणजे पंचवीस आणि साडेसात जवळपास साडेबत्तीस मार्क हे तुम्हाला ओबीसी आणि ईडब्ल्यू एस ला पडले पाहिजे. आणि एस सी एस टी ला वीस टक्के म्हणजे पंधरा दुने जवळपास तीस पर्सेंट, पंधरा दुने तीस, तीस मार्क हे एस सी आणि एस टी ला कमीत कमी पडले पाहिजे, तर तुमचा विचार मेरिट साठी केला जाईल. काय म्हटलं मी? मेरिट. आणि मग मेरिट जे लागतं ना ते कशावर लागतं बघा, session two of C B S E candidate will be consider for final merit. म्हणजे सेशन टू किंवा पेपर टू चे जे मार्क आहे वन फिफ्टी, या मार्कांवरती किती मार्क पडले याचं मेरिट लागणार आणि मेरिट नुसार तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार. इंटरव्ह्यू नाहीये, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डायरेक्ट सिलेक्शन आहे. म्हणजे मला काय सांगायचं, दोन पेपर आहे, पहिला पेपर क्वालिफाईंग आहे, दुसरा पेपर पण क्वालिफाईंग आहे, पण दुसऱ्या पेपरच्या एकूण मार्कांवर तुमचं सिलेक्शन आहे. म्हणजेच जनरल अवेअरनेस, चालू घडामोडी आणि इंग्लिश यांच्या मार्कांवर तुमचं फायनल सिलेक्शन आहे. सो हे दोन्ही विषय जर तुम्ही चांगले केले तर डेफिनेटली तुम्ही इथे सिलेक्शन सिलेक्ट होऊ शकता. आता यामध्ये सिलेबस थोडक्यात बघितला, सेशन वन मध्ये फक्त मॅथ आणि रिझनिंग आहे. याच्यात काय काय अभ्यास तुम्हाला बघा, न्यूमेरिकल मेथड तुम्हाला अभ्यास पण बघा, इंटिजर्स आणि होल नंबर, नंबर पूर्ण तुम्हाला अभ्यास, मूळ संख्या, वास्तव संख्या जे असतात ते अभ्यासाचे आहे. त्यानंतर लसावी मसी, एलसीएम, एचसीएफ, लसावी मसी तुम्हाला अभ्यासाचा आहे. डेसिमल अँड फ्रॅक्शन म्हणजे दशांश अपूर्णांकांचे फ्रॅक्शन तुम्हाला अभ्यासाचे आहे. रिलेशन बिटवीन नंबर्स, नंबर मध्ये काय रिलेशन आहे. त्यानंतर fundamental arithmetic operations and BODMAS सिद्धांत, बॉडमास सिद्धांत तुम्हाला इथे अभ्यासायचा आहे. पर्सेंटेज, शेकडेवारी आहे, गुणोत्तर आणि प्रमाण आहे, वर्क आणि टाइम, काम आणि वेळ, वेग यांचं पण आहे. डायरेक्शन आणि इन्व्हर्स प्रपोर्शन म्हणजे व्यस्त प्रमाण आणि व्यस्त प्रमाण, समप्रमाण व्यस्त प्रमाण आहे. ॲव्हरेज सरासरी आहे, सिंपल इंटरेस्ट आहे, प्रॉफिट अँड लॉस आहे, डिस्काउंट आहे, एरिया अँड पेरिमीटर्स आहे ऑफ बेसिक जिओमेट्रिक फिगर, ज्या फिगर असतात त्यांचे डिटेल्स आहे, डिस्टन्स अँड टाइम आहे, लाईन्स अँड अँगल्स आहे, interpretation of simple graphs and data, square and square root etcetera. Simple आहे, दहावी बेसवरती ही एक्झाम आहे, दहावीचा विद्यार्थी देऊ शकतो. सो त्या लेवलचेच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. सेम रिझनिंग म्हणजे काय, तुमची अबिलिटी चेक केली जाते, जसं की अल्फा न्यूमरिक सिरीज काय असते, त्यानंतर कोडिंग अँड डिकोडिंग काय असतं, अॅनालॉजी फॉलोइंग डायरेक्शन काय असतं, सिमिलरिटीज अँड डिफरन्स काय, हे सिम्पल तुम्हाला दहावीच्या बेसवर, म्हणजे तुम्ही स्कॉलरशिपची एक्झाम जर दिली असेल ना, आता पाचवी आणि आठवीला लागू झाली आहे, त्या एक्झामचे जसे प्रश्न असतात तसे प्रश्न तुम्हाला इथे विचारले जातात. आता सेक्शन सेशन टू हा सेशन वन क्वालिफाईंग आहे, पण सेशन टू मात्र काय स्कोरिंग आहे, म्हणजे याचा विचार मेरिट साईड केला जातो. जनरल अवेअरनेस मध्ये काय अभ्यास आहे तुम्हाला? The broad coverage of the test will be on social studies, म्हणजे तुमची सामाजिक शास्त्र, ज्यामध्ये इतिहास तुम्हाला अभ्यासायचा आहे, जॉग्राफी अभ्यासायचा आहे, आर्ट अँड कल्चर पण आहे, सिविक्स आहे म्हणजे पॉलिटिक्स आहे, इकॉनॉमिक्स पण आहे, जनरल सायन्स आहे आणि environmental studies up to tenth standard. दहावी पर्यंत जे पुस्तक सिम्पल आहे. आता हे सिम्पल मी का सांगतो, कारण यातला विषय माझा एक आहे जॉग्राफी. तुम्हाला मी जेव्हा शिकवेल तुम्हाला समजेल की सिम्पल सिम्पल कन्सेप्ट आहे, सिम्पल सिम्पल प्रश्न येतात, फक्त तुम्हाला प्रश्न टॅकल करता आला पाहिजे. एमसीक्यू सोडवायची टेक्निक पण आम्ही तुम्हाला ह्या बॅच मध्ये सांगणार आहोत. सो ही बॅच तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. आम्ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात आता ऑफर केली तुम्हाला. सो याचा फायदा तुम्हाला होणार आहे, लगेच जॉईन करा. ही बॅच फक्त लिमिटेड विद्यार्थ्यांसाठीच आहे, नंतर फीज वाढू शकते. इंग्लिशचे जर आपण बघितलं, इंग्लिशमध्ये काय विचारतात? Candidate understand of the basic of English language, its vocabulary, grammar, sentence structure, synonyms, antonyms and its correct uses. It's a trying to test comprehension. A simple paragraph may be given and question based on the paragraph to be asked. याच्यामध्ये बोडके सरांचे लेक्चर तुम्ही बघितले नसेल तर लगेच बघा, युट्यूबवर जा आणि लगेच चेक करा. इतकी सुंदर पद्धतीने तुम्हाला हे शिकवलं जाणार आहे. त्यांचा अनुभव बघता मागच्या चौदा वर्षात त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये शिकवलं आहे. इंग्लिश विषय तुम्हाला शिकायचं त्यांच्यामुळे शिकलं पाहिजे. सो अशा पद्धतीने एकदम फॅकल्टी ह्या तुम्हाला एक्सपिरियन्स असणार, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. आता यासाठी ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव तुम्हाला ऑफर केली. लगेच इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या स्क्रोल लाईनवरती नंबर येतोय, त्या नंबरला कॉल करा किंवा ह्या नंबरला कॉल करा. हे सगळे फीचर्स तुम्हाला ही बॅच मध्ये मिळणार आहे. बॅच ही लवकरच तुमच्यासाठी अवेलेबल आता अवेलेबल आहे, लगेच जाऊन बॅच करा. बरेच विद्यार्थी बॅच जॉईन करून अभ्यासाला लागलेले आहेत, तुम्ही मागे पडता कामा नये. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्की करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असावा तो टॉपिक कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.